नमस्कार मित्रांनो, sukh mhanje nakki Kay ast ही मालिका विश्वातील लोकप्रिय मालिका आहे. दरम्यान काहीच दिवसांपूर्वी या मालिकेतून माई ही भूमिका साकारणाऱ्या मराठीतील प्रसिद्ध अभिनेत्री Varsha usgaonkar यांनी ही मालिका सोडली. त्यांनी या मालिकेतून कायमची एक्झिट घेतली आहे. मात्र मालिकेतून एक्झिट घेतल्यानंतर अभिनेत्री Varsha usgaonkar या आता बिग बॉस मराठीच्या घरात झळकणार असल्याची चर्चा सोशल मीडियावर जोरदार रंगली आहे. Varsha usgaonkar यांना बिग बॉस मराठीमध्ये सहभागी व्हायचं होतं, त्यामुळेच त्यांनी या मालिकेतून एक्झिट घेतल्याचं बोललं जात होतं. मात्र आता स्वतः Varsha usgaonkar यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. तसेच त्यांनी मालिका सोडण्यामागचे खरे कारण देखील सांगितले आहे. अभिनेत्री Varsha usgaonkar म्हणाल्या, sukh mhanje nakki Kay ast मालिकेत मी साकारत असलेल्या व्यक्तिरेखेला पुढे वाव नसल्याचं मला आणि निर्मात्यांना माहीत होतं, त्यामुळे मालिका सोडण्याचा निर्णय हा माझ्या सहमतीने घेण्यात आला होता. या मालिकेत नायक नायिकेसोबत दोन खलनायिका या व्यक्तिरेखेंना वाव असल्याचं त्यांनी सांगितलं. या व्यक्तिरेखेच्या आधारे मालिकेची कथा पुढे जाईल, पण मी साकारत असलेल्या व्यक्तिरेखेचं पुढे काहीच होऊ शकत नाही, म्हणून मी या मालिकेतून निरोप घेतला, असा खुलासा अभिनेत्री Varsha usgaonkar यांनी केला. तसेच मालिका सोडल्यामुळे अभिनेत्री Varsha usgaonkar या बिग बॉस मराठीच्या घरात दिसणार असल्याची चर्चा होती. याविषयी त्या म्हणाल्या, मी बिग बॉसच्या घरात जाणार नाहीये. ही कल्पना कुणाच्या डोक्यातून आली माहीत नाही, पण ती फक्त एक अफवा आहे, असं म्हणत त्यांनी या चर्चेंना पूर्णविराम दिला आहे. एकंदरीतच अभिनेत्री Varsha usgaonkar या बिग बॉस मराठीच्या घरात आपल्याला दिसणार नाहीयेत, असं त्यांनी स्वतः सांगितलं आहे.